पश्चिम महाराष्ट्रात भाजपाला धक्का बसणार. हर्षवर्धन पाटील कमळ सोडून हाती घेणार तुतारी. पवार भाजपाचा बडा नेता फोडणार. बदलापूर अत्याचार प्रकरण, शाळेचे 2 संस्था चालक अटकेत. तुषार आपटे, उदय कोतवालला पोलिसांनी घेतलं ताब्यात. निलेश राणे शिवसेनेमध्ये प्रवेश करण्याची शक्यता. राणे आणि शिंदे भेटीनंतर राजकीय चर्चांना उधाण. दसऱ्यापर्यंत आमचे बहुतांश जागा वाटप पूर्ण होईल, मविआ नेत्यांना विश्वास. संजय राऊतांना बैला एवढी तरी अक्कल आहे का? सदाभाऊ खोतांनी काढली राऊतांची अक्कल. मुख्यमंत्री शिंदेंच्या भेटीसाठी आदिवासी आमदार ताटकळले. मुख्यमंत्र्यांची भेट होत नसल्यानं आमदार नाराज. काँग्रेसवाले गांधींचं ऐकत नाहीत, फडणवीसांचं वक्तव्य. गांधींनी काँग्रेस विसर्जित करण्यास सांगितलंय. एक नंबरची देखणी मुलगी नोकरीवाल्यांना मिळते, कुरूप मुलगी शेतकऱ्यांना मिळते. राष्ट्रवादीचे आमदार देवेंद्र भुयार यांचं महिलांबद्दल वादग्रस्त वक्तव्य.